नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. बलसा खुर्द, तालुका जिल्हा परभणी येथील शासकीय जमिनीवर घरे नियमित करून बलसा खुर्द गावातील जातीयवादी गावगुंडांना तात्काळ बंदोबस्त करून संरक्षण देण्यात यावे, या मागणीसाठी जिल्हाधिकारी यांना दिनांक 2/5/2024 रोजी निवेदन देण्यात आले आहे. मागील जवळपास 15 ते 20 वर्षापासून परभणी शहरात जिल्हा परिषद समोरील अण्णाभाऊ साठे नगर ते बसस्टँडपर्यंतच्या उड्डाणपुलाचे काम चालू केले होते. तेव्हा आम्हाला शासनाच्या आदेशानुसार तत्कालीन जिल्हाधिकारी परभणी यांनी पुनर्वसित करून आम्ही राहत असलेल्या बलसा खुर्द गावाशेजारील कॅनलवरील शासकीय मोकळ्या जागेवर पूर्व पश्चिम रोड लगत कॅनलकडे तोंड करून बसविले आहे. तेव्हापासून आजतागायत आम्ही कुटुंबियासह राहत आहोत. त्यावेळी त्या ठिकाणी बलसा गावाचे पुनर्वसन करून तेथे बसविले नव्हते. येथे राहणारे सर्वजण हे अत्यंत गरीब समाजातील गार, वडार, बौद्ध, मातंग इत्यादी अनुसूचित जाती व अनुसूचित जमातीपैकी असून बहुतेक अशिक्षित असल्यामुळे मजुरी करून पोट भरणारे आहेत. काहीच काही जण बलसा खुर्द येथे राहून कॅनलवर आम्ही जीवन जगत आहोत. ज्यावेळेसपासून आम्ही राहतो त्यावेळेसपासून या ठिकाणी कोणीच राहत नव्हते. बलसा खुर्द या जुन्या गावातील लोक आम्ही राहत असलेल्या शासकीय जागेस लागून असलेल्या शेतीच्या रोडच्या पलीकडील बाजूस असून त्या गावातील लोक मागील 7-8 वर्षापासून तेथे राहावयास आले आहेत. त्या लोकांना ये जा करण्यासाठी कॅनल लगतचा रोड आहे व आम्ही राहत असलेल्या घराच्या मागील बाजूला पुरेशी रोड आहे. आम्ही ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी बलसा खुर्द ग्रामपंचायत अंतर्गत ही जागा येत नसून सर्वच्या सर्व 50पेक्षा जास्त घरे ही परभणी महापालिकेच्या हद्दीत येत असल्यामुळे महानगरपालिकाने सदर यांना राजर्षी शाहूनगर या नावाने संबोधित केले आहे. आमच्याकडून घरपट्टी व इतर कर भरूनही आम्हाला घर क्रमांक दिलेले आहेत. काही जातीवादी मराठा समाजातील लोकांनी हा घाट घातला आहे. त्याबाबत दिनांक 15/4/2024 रोजी जिल्हाधिकारी यांना एक अर्ज सादर केला होता. आम्हाला गावात दुकानावर बंदी घातली आहे. पिण्यासाठी पाणी घेऊ देत नाहीत. शासनाने पाडून दिलेले हापसे जाणून बुजून बिघडून टाकले आहेत. दळणवळणासाठी गिरणीवर येऊ देत नाहीत. मुलांना शाळेत प्रवेश देत नाहीत. लाईट बंद केली. अशा विविध प्रकारे आम्हाला बलसा खुर्द गावातील लोक त्रास देत आहेत. अशा प्रकारे त्रास देण्यामुळे आम्हाला जीवन जगणे मुश्किल केले आहे. पुढील अनर्थ टाळण्यासाठी तात्काळ बलसा खुर्द गावातील गुंड लोकांचा बंदोबस्त करावा व आम्ही राहत असलेले घरे आम्हाला कायमस्वरूपी करण्यात यावी, असेही यावेळी निवेदनात म्हटले आहे.
निवेदनावर दिलावर सिंग यांच्यासह तेथे राहत असलेले नागरिक, महिला उपस्थित होत्या.
वाहेगुरु जी का खालसा, वाहेगुरु जी की फतेह. आज कलेक्टर साहब से बलसा प्रकरण, जो गांव के लोगों ने हमारे पे अत्याचार करा था, हमारी लाइट बंद करके, पानी बंद करके, हमारा गांव में आना जाना बंद करके, उसके वजह से हमने आज कलेक्टर साहब से मुलाकात ली. और वो बलसे की जो जगह है, बलसे आने से पहले हम वहाँ पे रह रहे 2001 से. हमारे पे गवर्नमेंट का पूरा प्रूफ है. हमके कलेक्टर साहब से हमारी इतनी मांग है, जो 2018 का जार है, वो जार लागू करके हमारे वहाँ पे कलेक्टर साहब ने पक्के घर बना के मंजूरी देने का काम हमारा करना. वाहेगुरु खालसा, वाहेगुरु की फतेह.
दोन दो शब्द बोलो ना.
नाही, बस, बस, मावशी बोला. इथं, इथं.
बोला.
या मावशी.
तुम्ही केव्हापासून राहते?
इकडे वर या. हा, बोला.
तुमचं नाव सांगा. एक मिनिट थांबा, थांबा, एक मिनिट.
मावशी कुठे?
हां.
पाणी कोणी देण्यात झाले. रोडला दुकानावर गेले तर दगड फेकून आणायले, हाकलायलेत आम्हाला. माझं पोरगा अपंग आहे. दुकानावर सामानाला गेले तर त्याला पण छेड करायले, ही गावात काऊन यायला म्हणून मारायले तर म्हणाले तर हाकलायले. तर नळाचं पाणी असतं, ते खालून नळ आलाय तर त्याचे काल बुचणं बसवले. आम्ही पाण्यात प्यायला कुठं जावं? आम्हाला ही सरकारला ही आमची मागणी आहे की आम्ही लाचार माणसं, माझं पोरगा अपंग आहे, मी म्हातारी बाई, मी कुठं जाणार आहे? माझं कोण बघणार आहे? की आम्हाला 17 बार आमच्या घरं मोडते, आम्हाला चोरी गुंडे काही म्हणाले आम्हाला. आम्ही मागून खाणारे माणसं.
आलेत भांडणाचं ह्याचं साहेब, भांडणं नाही काय नाही, मग तर आमचे घरं तोडमोड करायचं म्हणाले तर अजून दुकानाला येऊ देत नाहीत, पाणी नाही आम्हाला, लाईट नाही, बंद करायलेत हाताना.
पोळ्यावर शाळा नाही.
दुकानात येऊ देत नाहीत, शाळात येऊ देत नाहीत.
आम्हाला राशन देत नाही.
राशन देत नाहीत आम्हाला.
लई अत्याचार केले सर.
भांडणं करायला, भांडणं भांडणं नाही काय नाही, भांडणं नाही, उगं हत्यार करायला, घरा मोडायचे, घरा मोडायचे म्हणून.
अभी तक एक भी झगड़ा.
कृपा करा, हात जोडून विनंती.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.